मक्यापासून थालीपीठ करा किंवा कुठलाही पदार्थ करा, असे भरपूर पदार्थ आहे मक्यापासून करण्यासाठी, पण कोणताही पदार्थ केला ना तर चवीला तो अप्रतिमच लागतो. तर मंडळी, इथे आहे ना मक्याचे मी वडे केले, जसा आलू वडा असतो ना त्या पद्धतीने वडे केले. तर मका आहे ना हा 1 कप भरून घेतला, थोडंसं मीठ आणि थोडं हळद टाकून कुकरला 2 शिट्ट्या लावून घेतल्या. आणि आता मिक्सरमध्ये आहे ना जाडसर वाटायचं, तर बिना पाण्याचं वाटायचं आहे जाडसर, थोडं चमच्यानी हलवून घ्यायचं वाटताना, परत थोडं मिक्सर फिरवायचं. तर असं आहे ना मंडळी, जाडसर आपण मका मिक्सरमधनं काढून घेतला. 1 कप मक्यासाठी मी अर्धा कप रवा वापरला, रवा बारीक आहे. आणि आपल्या घरात जी भाजी असती ती भाजी टाकायची. तर मी थोडी सिमला मिरची बारीक चिरून टाकली, थोडं गाजर खिसून टाकलं आणि थोडा कांदा बारीक चिरून टाकला, थोडी कोथिंबीर टाकली आणि चवीपुरतं थोड्या हिरव्या मिरच्या टाकल्या. तर चवीपुरतं मीठ टाकलं, पाव चमचा काळी मिरी पावडर घेतली आणि पाव चमचा चाट मसाला घेतला आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं. तर याच्यात दही किंवा लिंबू पण टाकता येतं, पण मी चाट मसाल्याचा वापर केला. आणि असं बिना पाण्याचं आल्हाद आल्हाद बोटानीच मळायचं, कारण त्यात भाज्या असतात ना, तर भाजीला भरपूर असं पाणी सुटतं. तुम्हाला जर गरज पडल्यास तुम्ही थोडं पाणी टाका, पण मला काही गरज पडली नाही. तर त्यामुळं आहे ना फक्त असं आल्हाद आल्हाद पीठ गोळा करून घ्यायचं. 5-10 मिनटं बाजूला ठेवलं ना की त्याला आणखीन पाणी सुटतं पिठाला. तर आता आहे ना थोडं पनीर घेतलं मी, पनीरचे बारीक बारीक गोळे केले, हाताने चुरलं पनीरला आणि त्याचे असे बारीक बारीक गोळे केले वड्यामध्ये भरण्यासाठी. तर आता 5-10 मिनटं झाले, पाणी छान सुटलंय त्याला. परत त्याला एकदा मळून मळून घ्यायचं, पाण्याची गरज अजिबात पडलेली नाही. तर असं निब्बर पीठ मळल्या गेलं छान. आणि आपल्याला ज्या आकाराचे वडे करायचे तेवढं पीठ आपण हातात घेऊन त्याचे असे गोळे करायचे आणि त्याची आहे ना हातावरती थापून अशी टिकली करायची. तर अशी जाडसर टिकली केली, त्याला तेलाचं पण हात लावता येतो, तेलाचा हात लावून थोडंसं केलं मी टिकली. आणि टिकली करून त्यात पनीरचा गोळा टाकला आणि त्याला गोल असं चेंडूवानी गोल फिरवून घेतलं. तर असे गोल गोळे आपले तयार झाले. परत एक वडा करून दाखवते. पनीरचा गोळा भरून गोल टिकली करून त्यात गोळा भरून असं गोल पॅक करून घेतलं. असे सर्व गोळे मी तयार करून घेतले अगोदर. आणि ह्याला आपल्याला तळायचं नाही, 1 ते 1.5 चमच्यामध्ये आपले हे वडे तयार झाले. तर तसं तळता पण येतं, पण तळण्यापेक्षा आहे ना कमी तेलात असं आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून वरती झाकण लावून ठेवलं.
एक 2-3 मिनटानंतर मध्यम गॅस ठेवलेला आहे, मोठा गॅस नाही ठेवायचा, मध्यम गॅसवर ठेवून असं थोडं झाकण लावून थोडं खालीवर करून 2-3 मिनटं परत झाकण लावून थोडं खालीवर करून असं सगळ्या बाजूनी भाजून घेतलं छान. मी पहिल्यांदाच हे वडे केले, पण घरात आहे ना सर्वांना आवडले हे वडे. तर एकदम सोप्या पद्धतीचे वडे आहेत हे. वरच्या बाजूनी एकदम कुरकुरीत आणि आतनं असे नरम आणि सॉफ्ट वडे झाले आपले तयार. तर ह्याला चटणीबरोबर पण खाऊ शकतो किंवा टोमॅटो सॉसबरोबर पण खाऊ शकतो. तर असे आपले इतके वडे छान झालेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.